अकोला शहरातील मारुतीनगर बाळापूर रोड या परिसरातील अक्षय नागलकर हा बेपत्ता आहे. तीन दिवस उलटूनही अक्षयचा शोध लागला नसल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणात घातपाताचा संशय व्यक्त होतोय. सिंधुदुर्गातील दिवाळी सणाचं औचित्य साधून किल्ले विजयदुर्गवर गडपूजन आणि दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात विजयदुर्ग बस डेपो इथून शिवरायांची पालखी मिरवणुकीने करण्यात आली. पुण्याच्या भोरमधील रायरेश्वर किल्ल्याच्या परिसरात मद्यप्राशन करणाऱ्या मद्यपींना शिवप्रेमींकडून चोप देण्यात आलाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. यंदा झालेली अतिवृष्टी आणि कीड रोगराईमुळे धान्याच्या उत्पादनात प्रचंड घट झाली आहे. एकीकडे शेतमालाला भाव नाहीये तर दुसरीकडे रासायनिक खतं, कीटकनाशक, बियाणं आणि इंधन दुप्पट तिपटीनं वाढलंय. महागाईच्या काळात मात्र शेतमालाला भाव नसल्यानं शेतकऱ्यांचं उत्पादन खर्चही निघणं कठीण झालंय. दोडामार्ग तालुक्यात गेल्या कित्येक महिन्यांपासून जंगली हत्तींमुळे दर दिवशी लाखोंचं नुकसान होतंय. मात्र शासकीय दरानुसार मिळणारी नुकसान भरपाई ही होणाऱ्या नुकसानीपेक्षा कमी असल्याचं सांगत वाढीव नुकसान भरपाई मिळण्याची मागणी शेतकरी करतायत. वेळेत नुकसान भरपाई न मिळाल्यास लवकरच तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. सोयाबीननं दगा दिल्यानंतर आता शेतकऱ्यांची तूर आणि कपाशीचं पीक वाचवण्यासाठी धडपड सुरू आहे. दिवाळी आटोपताच शेतकऱ्यांकडून तूर पिकांवर फवारणी सुरू आहे. तुरीच्या पिकांवर अळीचा प्रादुर्भाव झाल्यानं उत्पादन घटण्याची शक्यता असल्यानं शेतकरी सुद्धा कामाला लागले. लातूर जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आरक्षणाची सोडत जाहीर झाली आहे. एकूण एकोणसाठ सदस्यांच्या जागांसाठी या सोडतीत प्रभाग निहाय आरक्षण निश्चित करण्यात आलं. यामध्ये अनुसूचित जातींसाठी बारा, अनुसूचित जमातींसाठी दोन, इतर मागासवर्गीयांसाठी पंधरा आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी तीस जागा राखीव ठेवण्यात आल्या. मुंबई गोवा महामार्गावर सोळा वर्षात वीस टक्केच वृक्ष लागवड झाल्याची माहिती आहे. रत्नागिरी जिल्ह्यात नव्याण्णव हजार झाडांच्या लागवडीचं उद्दिष्ट होतं, परंतु केवळ नऊ हजार रोपांची लागवड करण्यात आली आहे. ऐन दिवाळी सणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात रात्री अवकाळी पावसानं मेघगर्जनेसह धुमाकूळ घातला. जिल्ह्यात सर्वत्र पाऊस झाला असून त्यामध्ये त्यामध्ये प्रामुख्यानं सह्याद्री पट्ट्यात मुसळधार पाऊस झालाय. शेतकऱ्यांची भात कापणी अंतिम टप्प्यात असून आणखी काही दिवस पाऊस झाल्यास शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होऊ शकतं. दिवाळी सुट्या असल्यानं सिंधुदुर्गातील पर्यटन स्थळ असलेल्या मालवण, देवबाग, तारकर्ली इथं पर्यटक दाखल झाले आहेत. अजूनही आठ दिवस सुट्या शिल्लक असल्यानं पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक सिंधुदुर्गात येण्याची शक्यता आहे. राज्यभरात दिवाळ सण मोठ्या आनंदोत्सवात साजरा होत असताना चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यातील कोलाम आदिवासी समाजात पारंपरिक नृत्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्तिक प्रतिपदेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत चालणाऱ्या या कालावधीत कोलाम समाजातील घुसाळे आणि दंडार या पारंपरिक नृत्याच्या माध्यमातून स्थानिकांनी आपली सांस्कृतिक परंपरा जिवंत ठेवली आहे.
अमरावतीच्या सोळा वर्षीय सुजल कोहळेनं सायकलिंगचा Guinness book of world record केला आहे. कन्याकुमारी ते जम्मू काश्मीर हा तीन हजार सहाशे किलोमीटरचा प्रवास सुजलनं फक्त बारा दिवस बारा तास आणि बावीस मिनिटांमध्ये पूर्ण केला आहे. सुजलच्या या यशाची खासदार अनिल बोंडे यांनी दखल घेत त्याचं कौतुक केलं आहे. सांगलीतील स्वराज्य दुर्गा प्रतिष्ठानकडून विजयदुर्ग किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली आहे. छत्रपती शिवरायांच्या किल्ल्याची माहिती आणि इतिहास आजच्या तरुण पिढीला समजावा यासाठी गेल्या सोळा वर्षांपासून भव्य दिव्य किल्ल्याची प्रतिकृती साकारण्यात येते. पालघर जिल्ह्याच्या दुर्गम भागात असलेल्या मोखाडा ग्रामीण रुग्णालयातील ढिसाळ आरोग्य व्यवस्थेचा पुन्हा एकदा पर्दाफाश झाला. या रुग्णालयात वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीत झालेल्या महिलेच्या प्रसूतीदरम्यान नवजात बालकाचा मृत्यू झाल्यानं संताप व्यक्त केला जातोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणच्या खातगाव इथं सततच्या नापिकीला कंटाळून रामनाथ तानवडे या साठ वर्षीय शेतकऱ्यानं शेतातच गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतपिकांचं मोठं नुकसान झालंय. या शेतातील तूर, मूग, सोयाबीन ही पिकं खराब झाली आहेत. उर्वरित कपाशी सुद्धा ऐन दिवाळीच्या दिवशी पावसामुळे खराब झाली. त्यामुळे शासकीय बँकेचे पन्नास हजार रुपये पीक कर्ज होतं. साताऱ्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरना आत्महत्या केली आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांनी ही आत्महत्या केली आहे. काही महिन्यांपासून त्या पोलीस आणि आरोग्य विभागातील वादात अडकल्या होत्या. वैद्यकीय तपासणी संदर्भात पोलिसांशी झालेल्या वादानंतर त्यांची चौकशी सुरू होती. माझ्यावर अन्याय होतोय, मी आत्महत्या करेन अशी त्यांनी वरिष्ठांकडे तक्रार दिली होती. अखेर काल रात्री त्यांनी टोकाचं पाऊल उचललं. साताऱ्यातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. महिला डॉक्टरच्या हातावर चार वेळा रेपचा उल्लेख आढळला आहे. यात P S I Gopal Badne यानं माझ्यावर चार वेळा बलात्कार केला आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशांत बनकर यानं मानसिक त्रास दिला असा उल्लेख आहे. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाची राज्य महिला आयोगानं दखल घेतली आहे. फरार आरोपी गोपाल बदने आणि प्रशांत बनकर यांना अटक करण्यासाठी शोधपथक रवाना करण्यात आलं आहे. संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास करावा असे निर्देश आयोगानं पोलीस अधीक्षक सातारा यांना दिले आहेत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी ही माहिती दिली आहे. पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळची गाडी पुणे पोलिसांनी जप्त केली आहे. अहिल्यानगरच्या जामखेडमधून पुणे पोलिसांनी निलेश घायवळची बॉस नंबर प्लेट असलेली स्कॉर्पिओ गाडी जप्त केली आहे. वर्ध्यात राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूलाच फाशी घेतलेल्या अवस्थेत वृद्धाचा मृतदेह आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. अद्यापही मृतदेहाची ओळख पटली नसल्यानं पोलिसांची शोध मोहीम सुरू आहे. मारेगाव तालुक्यातील पांढरदेवी यात्रेदरम्यान अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. पीडित अल्पवयीन मुलगी आपल्या तीन मैत्रिणींसह यात्रेसाठी गेली होती. मात्र यात्रेतील गर्दीत ती मैत्रिणींपासून दुरावली. त्याचाच फायदा घेत आरोपी कैलास सूर्यभाम सूर्यभाम सूर्यभान अत्राम यानं तिला जंगलात नेत तिच्यावर जबरदस्ती अत्याचार केला आणि या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक केली आहे.
दिवाळी गिफ्टच्या वादातून चंद्रपुरात हत्या करण्यात आली आहे. यातील सहा आरोपींना तासाभरात एलसीबीनं अटक केली आहे. पुरावे नष्ट करण्याचा आरोपींनी प्रयत्न केला. चंद्रपूर शहरातील लॉ कॉलेज परिसरात ही घटना घडली आहे. बारामती एमआयडीसी परिसरात तलवार आणि लोखंडी कोयता बाळगणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. त्याच्यावर विविध कार कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हिंगोलीच्या वसमत शहरात युवकांच्या दोन गटात दगडफेक झाली आहे. किरकोळ कारणामुळे युवकांमध्ये वादामधून दगडफेक करण्यात आली. मारहाण सुद्धा झाली आहे. या प्रकरणी वसमत शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.